नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सत आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबरच्या सकाळपर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म भरले आहे याबाबत अपडेट घेणार आहोत. मित्रांनो बघा, हे जे अपडेट आहे काल दिवसभरात आणि काल रात्री रात्रपर्यंत जे फॉर्म भरले गेले आहेत, मुलांनी जे फोटोज स्क्रीनशॉट्स आम्हाला पाठवलेले आहेत त्याच्या आधारावर आपण घेत आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये जवळपास सव्वीस घटकांचा समावेश आपण केला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पहिला जिल्हा आहे पुणे शहर. पुणे शहर या ठिकाणी आज सत्तावीस नोव्हेंबरच्या सकाळपर्यंत बघा सहा हजार पाचशे बासष्ट एवढे मित्रांनो मुलीचे अर्ज आले आहेत. बघा सहा हजार पाचशे बासष्ट एवढे मुलीचे अर्ज आले आहेत पुणे शहर या ठिकाणी. पुढचा जिल्हा आहे बघा S P Kolhapur. S P Kolhapur या ठिकाणी बघा सातशे एक्क्याऐंशी एवढे अर्ज आज सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत आलेले आहेत. पुढचा जिल्हा बघा ठाणे शहर. ठाणे शहर या ठिकाणी बघा दोन हजार अठरा एवढे मुलीचे अर्ज सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बघा हिंगोली चालक. हिंगोली चालक या ठिकाणी बघा पाच हजार दोनशे शहाऐंशी एवढे अर्ज सत्तावीस नोव्हेंबरच्या सकाळपर्यंत, म्हणजे मित्रांनो काल दिवसभरात जे फॉर्म भरले गेलेले आहेत त्याच्या आधारावर ही माहिती आपण इथे आज आज बघत आहोत. पुढचा जिल्हा आहे बघा एस आर पी एफ गट क्रमांक पंधरा गोंदिया. मित्रांनो बघा S R P F Gondia या ठिकाणी अठरा हजार सहाशे सहाशे पंचावन्न. मित्रांनो बघा हा जो फॉर्म आहे हा फॉर्म काल सायंकाळी साडेसहा सातच्या दरम्यान भरला होता, त्या आधारावर आपण हा डेटा घेतला आहे. एस आर पी एफ गट क्रमांक पंधरा गोंदिया या ठिकाणी बघा काल सायंकाळपर्यंत अठरा हजार सहाशे पंचावन्न हा टोकन नंबर आलेला आहे. पुढचा जिल्हा आहे बघा मीरा भाईंदर. मीरा भाईंदर पोलीस या ठिकाणी बघा पंधरा हजार आठशे दहा एवढे अर्ज आज सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत आलेले आहेत. आता बघूया पुढचा जिल्हा. पुढचा जिल्हा आहे बघा नवी मुंबई. बघा मित्रांनो, नवी मुंबई या ठिकाणी सत्तावीस नोव्हेंबर आज सकाळपर्यंत चार हजार चौऱ्याण्णव एवढे अर्ज भरण्यात आलेले आहेत. पुढचा आहे नाशिक कारागृह. मित्रांनो बघा नाशिक कारागृह या ठिकाणी सव्वीस हजार पाचशे चार हा टोकन नंबर आलेला आहे आणि अर्ज क्रमांक आहे बघा एकोणीस हजार चारशे चोवीस. पुढचा आहे बघा मित्रांनो S P Yavatmal. S P Yavatmal या ठिकाणी बघा पाच हजार तीनशे पाच हा टोकन नंबर आला आहे आणि तीन हजार सातशे शहाऐंशी एवढे अर्ज आज सत्तावीस नोव्हेंबरच्या सकाळपर्यंत भरण्यात आलेले आहेत. पुढचा जिल्हा बघा एस आर पी एफ गट क्रमांक एक पुणे. मित्रांनो बघा S R P F Pune या ठिकाणी सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी एवढे अर्ज आज सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत आलेले आहेत.
पुढचा जिल्हा आहे नागपूर कारागृह. नागपूर कारागृह या ठिकाणी बघा मित्रांनो अडतीस हजार दोनशे अठरा हा टोकन क्रमांक आला आहे आणि सव्वीस हजार पाचशे दोन एवढे अर्ज नागपूर कारागृह या जागेसाठी सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत आलेले आहेत. पुढचा आहे बघा पुणे बँड्समन. पुणे बँड्समन या जागेसाठी दोन हजार तीनशे चोवीस हा टोकन क्रमांक आला आहे आणि एक हजार आठशे सत्तर एवढे अर्ज पुणे बँड्समन या जागेसाठी आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बघा हिंगोली चालक. हिंगोली चालक या जागेसाठी पाच हजार सातशे वीस एवढा टोकन क्रमांक आला आहे आणि पाच हजार एकशे अडुसष्ट एवढे अर्ज सत्तावीस नोव्हेंबर नोव्हेंबरपर्यंत आलेले आहेत. बघूया पुढचा जिल्हा. मित्रांनो पुढचा जिल्हा बघण्या अगोदर एक छोटीशी सूचना आहे बघा. मित्रांनो तुम्ही जर कुठल्याही जिल्ह्याचा फॉर्म भरत असाल तर मित्रांनो त्या फॉर्मचा फोटो आम्हाला शहाऐंशी झिरो पाच चौसष्ट एकसष्ट त्र्याऐंशी या व्हॉट्सअप नंबरला मित्रांनो फोटो काढून सेंड करा. त्यामुळे काय होईल, आम्हाला लेटेस्ट अपडेट आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत होईल. पुढचा जिल्हा आहे बघा नागपूर ग्रामीण. नागपूर ग्रामीण या ठिकाणी बघा आज सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत सात हजार सहाशे पन्नास हा टोकन क्रमांक आला आहे. आणि मित्रांनो मुलीचे अर्ज बघा, इथे मुलीचे अर्ज आले आहे दोन हजार एकशे चौऱ्याहत्तर. नागपूर ग्रामीण या जागेसाठी सात हजार सहाशे पन्नास हा टोकन क्रमांक आहे आणि मुलीचे अर्ज दोन हजार एकशे चौऱ्याहत्तर एवढे आहे. पुढचा जिल्हा आहे बघा एस आर पी एफ गट क्रमांक चार नागपूर. नागपूर या ठिकाणी बघा मित्रांनो पाच हजार नऊशे एक एवढे अर्ज एस आर पी एफ गट क्रमांक चार नागपूर या जागेसाठी आलेले आहेत. मित्रांनो बघा एस आर पी एफच्या पदामध्ये काय आहे, टोकन नंबर आणि अर्ज हा सेमच आहे, त्यामुळे एवढा टोकन नंबर आहे आणि एवढेच अर्ज सुद्धा तिथे आहे. पुढचा जिल्हा आहे बघा नागपूर शहर. नागपूर शहर या ठिकाणी मित्रांनो बघा सोळा हजार सातशे सतरा प्लस मुलीचे अर्ज आले आहेत. मित्रांनो बघा नागपूर शहर या ठिकाणी सोळा हजार सातशे सतरा एवढे मुलीचे अर्ज आहेत. पुढचा आहे बघा अमरावती ग्रामीण. अमरावती ग्रामीण या ठिकाणी आठ हजार आठशे तेरा हा टोकन क्रमांक आला आहे आणि सहा हजार सहाशे चौतीस एवढे अर्ज नागपूर ग्रामीण या ठिकाणी सत्तावीस नोव्हेंबरच्या सकाळपर्यंत आलेले आहेत. पुढचा आहे बघा S P Buldhana. S P Buldhana या ठिकाणी दोन हजार आठशे चौऱ्याऐंशी एवढे हा टोकन क्रमांक आला आहे आणि दोन हजार चारशे सहा एवढे अर्ज एस पी बुलढाणा या जागेसाठी आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बघा अहिल्यानगर. मित्रांनो अहिल्यानगर पोलीस या ठिकाणी बघा मित्रांनो दोन हजार सहाशे अठ्ठ्याण्णव एवढे अर्ज सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत आलेले आहेत. पुढचा आहे बघा एस पी अकोला. मित्रांनो बघा एस पी अकोला या जागेसाठी चार हजार तीन एवढे अर्ज सत्तावीस नोव्हेंबरच्या सकाळपर्यंत आलेले आहेत. बघूया पुढचा जिल्हा.
पुढचा जिल्हा आहे संभाजीनगर लोहमार्ग. मित्रांनो बघा, संभाजीनगर लोहमार्ग या जागेसाठी एक हजार चारशे एकसष्ट एक हजार चारशे एकसष्ट हा टोकन क्रमांक आला आहे आणि एक हजार एकशे छप्पन्न एवढे अर्ज संभाजीनगर लोहमार्ग या जागेसाठी सत्तावीस नोव्हेंबरच्या सकाळपर्यंत आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बघा धाराशिव चालक. धाराशिव म्हणजेच काय उस्मानाबाद. धाराशिव चालक या जागेसाठी बघा मित्रांनो चार हजार सहाशे सत्तेचाळीस एवढा टोकन क्रमांक आला आहे आणि चार हजार तीनशे एकसष्ट एवढे अर्ज सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत आलेले आहे. पुढचा जिल्हा आहे बघा पुणे कारागृह. पुणे कारागृह या जागेसाठी बघा अडतीस हजार एकशे बावीस एवढा टोकन क्रमांक आला आहे आणि पंचवीस हजार पाचशे एक एवढे अर्ज पुणे कारागृह या जागेसाठी आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बघा मित्रांनो S P Raigad. S P Raigad या जागेसाठी एक हजार तीनशे सत्तावीस हा टोकन क्रमांक आला आहे आणि एक हजार पंचवीस एवढे अर्ज एस पी रायगड या जागेसाठी सत्तावीस नोव्हेंबरच्या सकाळपर्यंत आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बघा एस आर पी एफ गट क्रमांक वीस वरणगाव. मित्रांनो बघा S R P F Varangaon या जागेसाठी एकतीस हजार एकशे चौदा एवढा टोकन क्रमांक आला आहे आणि एवढेच अर्ज त्या ठिकाणी आलेले आहेत. किती? एस आर पी एफ गट क्रमांक वीस वरणगाव या ठिकाणी एकतीस हजार एकशे चौदा एवढे अर्ज आलेले आहेत. पुढचा जिल्हा मित्रांनो बघा अतिशय महत्त्वाचा मुंबई शहर, एस पी मुंबई. मुंबई शहर या ठिकाणी बघा मित्रांनो हा काल साडेसहा सातला मला मित्रांनी फोन केला होता, तेव्हा त्यांनी सांगितलं की मुंबई शहर या ठिकाणचा अर्ज क्रमांक टोकन क्रमांक हा एक लाख क्रॉस केला आहे. आणि मित्रांनो बघा मुंबई शहर या ठिकाणचे अर्ज एक लाख एक हजार दोनशे नऊ इथपर्यंत पोहोचलेले आहेत. बघूया पुढचा जिल्हा. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण जवळपास पंचवीस ते सव्वीस घटकांचा जिल्ह्यांचा समावेश या व्हिडिओमध्ये केला होता. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो बघा परत एकदा सांगतो, जर तुम्ही कुठल्याही जिल्ह्याचा फॉर्म भरत असाल तर मित्रांनो त्या भरलेल्या फॉर्मचा फोटो आम्हाला शहाऐंशी झिरो पाच चौसष्ट एकसष्ट त्र्याऐंशी या दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करा. धन्यवाद.